नमस्कार विद्यार्थी मित्रांनो सी एज्युकेशन महाराष्ट्र चॅनलमध्ये आपले स्वागत आहे आज आपण एक आठवी विषय सामान्य विज्ञान द्वितीय घटक चाचणी क्रमांक दोन प्रश्नपत्रिका पाहणार आहोत ही प्रश्नपत्रिका एकोणवीस गुणांसाठी आहे वेळ एक ते एक तास आहे माध्यम सेमी आहे क्वेश्चन नंबर वन फिलिंग द ब्लँक्स टू मार्क्स अ थर्मोमीटर इज यूज टू मेजर द टेम्परेचर ऑफ अ बॉडी सेकंड डिफरंट साऊंड नोट्स हॅव डिफरंट फ्रिक्वेन्सीस बी मॅच द फॉलोइंग टू मार्क्स ग्रुप ए ग्रुप बी हर्ट बीट्स सी सेवन्टी टू लेमन ए सायट्रिक ॲसिड पुढील प्रश्न पाहण्याअगोदर सर्व विद्यार्थ्यांसाठी एक सूचना आहे इतर विषयांच्या प्रश्नपत्रिका आपल्याला हव्या असतील तर आपल्या चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये सर्व प्रश्नपत्रिका उपलब्ध करून दिलेल्या आहेत द्वितीय घटक चाचणी दोन हजार चोवीस पंचवीस या ऑप्शनमध्ये आता पुढील प्रश्न सी आयडेंटिफाय द ऑड टर्म्स वेगळा शब्द ओळखायचा आहे दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे डी एन ए रायबोझोम्स क्लोरोफॉल उत्तर क्लोरोफॉल सेकंड ए ओ के ए बी बी आन्सर के क्वेश्चन नंबर टू आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स इन वन सेंटेन्स फोर मार्क्स त्यातील पहिला हू आय एम मी कोण ओळखायचा आहे थोडक्यात आय एम ए टी पी प्रोड्युसिंग फॅक्टरी आन्सर मायटोकॉन्ड्रिया सेकंड आन्सर द सन क्वेश्चन नंबर थ्री गिव टू एक्झाम्पल ऑफ कोवायलंट बॉन्ड्स आन्सर वॉटर एच टू ओ मिथेन सी एच फोर डिफाईन ॲसिड आन्सर द ॲक्वेय सोल्युशन ऑफ द नॉन मेटेलिक ऑक्साइड्स दॅट रिलीज हायड्रोजन आयन्स इन द सोल्यूशन बी गिव्ह सायंटिफिक रिजन एनी टू फोर मास्क शास्त्रीय कारणे लिहायचे आहेत चार गुणांसाठी हा प्रश्न विचारलेला आहे त्यातील पहिला ॲस्ट्रोनॉट्स ऑन द मून कॅन नॉट हियर इच ऑदर डायरेक्टली आन्सर बिकॉज द मून हॅज no atmosphere and sound needs a medium to travel second we heat the neck of a glass bottle in order to remove the firmly fitted stopper answer because glass expands when heated third food must have limited amount of salt answer because टू मच सॉल्ट कॅन बी बॅड फॉर हेल्थ क्वेश्चन नंबर थ्री ए आन्सर द फॉलोइंग क्वेश्चन्स एनी टू फोर मार्क्स वन राईट डाऊन द डिफरन्स बिटवीन ॲनिमल सेल अँड प्लांट सेल फरक स्पष्ट करायचा आहे ॲनिमल सेल वनस्पती पेशी प्लांट सेल वनस्पती पेशी ॲनिमल सेल प्राणी पेशी वन न्यूक्लियस इन सेंटर न्यूक्लियस ऑन द साईड नो सेलवॉल प्लांटमध्ये सेलवॉल असतात सेलवॉल इन प्रेझेंट प्लांट सेल असं पूर्ण वाक्य लिहा सेकंड राईट डाऊन द केमिकल नेम्स फ्रॉम गिवन फॉर्म्युला एच सी एल हायड्रोक्लोरिक ॲसिड सेकंड एन ए ओ एच सोडियम हायड्रॉक्साइड थर्ड व्हॉट इज मीन बाय न्यूट्रेलायझेशन गिव एक्झाम्पल आन्सर न्यूट्रेलायझेशन इज अ रिॲक्शन रिॲक्शन दॅट when वेन an acid ॲसिड अँड अ बेस रिॲक्ट टू water वॉटर अँड सॉल्ट कोणतेही दोन प्रश्न सोडवायचे आहेत तिन्ही प्रश्नांची उत्तरे लिहून दिलेली आहेत व्हिडिओ स्टॉप करून व्यवस्थित उत्तरे पहा वहीमध्ये लिहून काढा उत्तरे पाठांतर करा त्याचा तुम्हाला नक्की परीक्षेसाठी फायदा होईल बी ड्रॉ नीट अँड लेबल डायग्रॅम एनी वन दोन डायग्रॅम इथे दिलेले आहेत त्यापैकी एक डायग्रॅम काढायची आहे दोन गुणांसाठी हा प्रश्न आहे पहिली डायग्राम आहे रेस्पिरेटरी सिस्टीम इथे आकृतीची इमेज दिलेली आहे त्याप्रमाणे पेन्सिलने आकृती काढा व्यवस्थित सर्व नावे द्या दोन्हीपैकी एक आकृती काढली तरी चालेल यामध्ये नंतर आता दुसरी कोणती आकृती आहे ती आपण पाहू ड्रॉ इलेक्ट्रॉनिक कॉन्फिरुग्रेशन ऑफ सोडियम क्लोराइड सोडियम क्लोराइडचं इलेक्ट्रॉनिक कॉन्फिरुग्रेशन काढायचं आहे एन ए सी एल एन एचा अणुअंक अकरा आहे सी एलचा अणुअंक म्हणजेच ॲटॉमिक नंबर सतरा आहे इलेवन अँड सेवन्टीन त्याप्रमाणे इथे काढून दाखवलेला आहे पहिल्या कक्षेत म्हणजेच पहिल्या ऑर्बिटमध्ये दोन इलेक्ट्रॉन त्यानंतर आठ आणि शेवटी उरलेले सर्व इलेक्ट्रॉन इलेक्ट्रॉन हे निगेटिव्ह ने दाखवायचे आहेत अशा प्रकारे आपण संपूर्ण प्रश्नपत्रिका उत्तरासहित पाहिलेली आहे धन्यवाद